नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची मध्ये आपलं स्वागत. आता बोलभिडूची टीम पोचलेली आहे नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये मशाल विरुद्ध धनुष्यबाण म्हणजे दोन शिवसेनेच्या गटामध्ये लढत आहे, राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे. आणि नाशिककरांना आपण विचारणार आहोत, इथं एक मशालीचं चिन्ह अडकून चहा पितायत, म्हणजे हे युती आधी होती <laughs> मशालीची आणि चहावाल्यांची. ठीक आहे, हवा कोणाची आहे, राजाभाऊ वाजे का हेमंत गोडसे?
हवा राजाभाऊ वाजेंची आहे आणि राजेभाऊच निवडून येणार.
बर, कशामुळे आहे राजाभाऊ निवडून येणार?
हो, 101%.
बर, कशामुळं?
कारण की लोकशाही विरुद्ध ही धनशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे.
धनुष्या विरुद्ध लोकशाही निवडणूक आहे, त्यामुळे राजाभाऊ वाजे निवडून येणार.
लोकशाहीची निवडणूक आहे. हो हो.
बर, तुम्हाला पटतंय का राजाभाऊ वाजे का हेमंत गोडसे, कोण निवडून येणार आणि काय मुद्दे आहेत आता या निवडणुकीचे?
नाही, मेन गोष्ट म्हणजे राजा वाजे चांगला माणूस आहे तो एवढा.
हां, चांगला माणूस आहे, बर, त्यामुळे तो येणार.
हो. हो.
तू मतदार आहेस का, वोटिंग करतो का?
हो मग.
हां, मला सांग, राजाभाऊ वाजेंची उमेदवारी खूप आधी जाहीर झाली, हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर व्हायला वेळ लागला. असं वाटत होतं की छगन भुजबळांना देतील किंवा काय, त्याचा परिणाम झालाय का? थोडं हेमंत गोडसे मागं पडलेत का प्रचारामध्ये?
तसं काहीच मागं पडेल नाही.
हां
हेमंत गोडसे दोनदा निवडून आल्यामुळं यावेळेस पण तिसऱ्यांदा तेच येणार.
हां, हॅट्रिक होणार.
हो, 100% होणार.
बर, कधी?
का बरं त्यांनी नाशिकमध्ये भरपूर कामं केलेले असल्यामुळे हेमंत गोडसे आप्पाच येणार या वर्षी पण.
बर, हेमंत गोडसे आपण हां,
ते आप्पांना माहीत होतं तिकीट आपल्यालाच भेटणार आहे, याच्यामुळे आप्पांनी कुठंही धावपळ न करता आप्पांना तिकीट भेटणार आहे हे जाहीर होतं.
धावपळ श्रीकांत शिंदेकडे 2-3दा जाऊन आले, धावपळ काय नाही केली म्हणून,
हो, नाही धावपळ म्हणजे त्यांना माहीत होतं ना, त्यांनी जास्त हे केलं नाही म्हणून आप्पांनाच तिकीट येणार आणि आप्पाच येणार नाशिकमध्ये.
पण त्यांना भुजबळ मदत करणार का?
नक्की नक्की भुजबळ साहेब नक्की मदत करणार त्यांना.
नक्की मदत करणार. चला, हे बघा, हे दोघंही म्हणतात वाजेंची हवा आहे, हे म्हणतात गोडसेंची हवा आहे. ठीक आहे, आपण आणखीन काही विचारूयात नाशिककरांना, काय नेमकं आहे इथलं गणित. दादा, कुणाची हवा आहे? वाजेंची हवा आहे, गोडसेंची हवा आहे, काय नेमकं?
हवा तर दोघांची पण आहे.
दोघांची पण आहे,
हो, दोघांची पण आहे, पण शक्यता जास्त साहेबांची, आप्पा साहेबांची.
आप्पासाहेबांची आहे. बरं, इथं मला सांगा, आता मित्रपक्षा जे आहेत ते काम करतील का?
हां.
म्हणजे भुजबळ जे आहेत ते आता वाजेंसाठी काम करणार का? का भुजबळांना स्वतःलाच लढायचं होतं, अगदी मोदी शहाने पण शिफारस केली होती, तर काम करणार का मित्रपक्ष?
मित्रपक्ष काम करेलच ना, का नाही करणार?
करणार.
मग
म्हणजे चुरस आहे का निवडणुकीत? एकतर्फी नाही,
मग एकदम अटीतटीची.
अटीतटीची आहे. नाशिककरांचे कोणते मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात लोकसभेला? स्थानिक मुद्दे महत्त्वाचे आहेत का? नाही, ठीक आहे, तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय वाटतं? हां, तुम्हाला नाही रस ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये?
नाही नाही.
कशामुळे हे पक्ष फाटाफूट झाले वगैरे त्यामुळं?
हा, येस. काय कोणी कुठे जातं, कोणी कुठे जातं. आज इथं बसतोय तर उद्या कुठलं बसतोय.
ते मात्र बरोबर आहे,
याच्यात मजा नाही राहिली राजकारणात.
राजकारणाचा विचका झाला त्यामुळं.
विस्का झालाय. म्हणजे याच्यात कोणावर भरोसा ठेवा आणि कोणावर नाही असं झालंय.
हे बरोबर, हे अगदी बरोबर आहे. तुम्हाला असं वाटतं पण ह्याचा
त्यापेक्षा आपण तटस्थ राहिलेलं बरं.
तटस्थ राहिलेलं बरं.
ये.
हे हा एक मुद्दा बरोबर आहे यांचा की तटस्थ राहिलेलं बरं. आपण आणखीन काही लोकांकडे जाऊयात. इथं पण एक ग्रुप आहे, आपण त्यांना विचारूयात. नमस्कार. नमस्कार.
काय वाटतंय तुम्हाला, राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे थेट लढत आहे का? शांतिगिरी महाराज पण आहेत आणि करण गायकर पण आहेत.
राजा भाऊ, हिंदी हिंदी, राजा भाऊ, राजा भाऊ।
हिंदी राजाभाऊ वाजे क्यों ऐसा लग रहा है?
हाँ, मेरे को शिवसेना का ही वोट देता हूँ, बाकी किसी को नहीं।
शिवसेना का वोट देता आपको तो? हाँ, कहाँ से आए आप?
मैं यूपी से आया, गोरखपुर से, गोरखपुर से।
यूपी से आए आप? गोरखपुर से।
हाँ, मोदी को योगी को नहीं देता हूँ, नहीं देता हूँ।
मोदी को योगी को नहीं देते आपको? ठाकरे ठाकरे अच्छा है।
ठाकरे अच्छा है क्योंकि जल्दी भगाएगा, बिना भाड़े के घर पर जाऊंगा।
<laughs> ओके ओके, ठीक है. आप यूपी से कहाँ से?
जी सर।
आप यहाँ कितने साल से हैं?
अभी सर 5 साल से हूँ मैं।
5 साल से. आपको क्या लगता है यहाँ पे उद्धव ठाकरे का काम अच्छा है या?
सर अभी जब से हैं इनका ही है, अच्छा ही है।
अच्छा ही है.
जी सर।
ओके.
झंडवा कहाँ छिपा दिया झंडवा?
हो, बघा, हे उत्तर प्रदेशवरून आलेले आहेत, गोरखपूरहून आलेले आहेत म्हणजे योगींच्या, पण त्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरे जे आहेत तेच योग्य आहेत. आपण इथं काही पॅसेंजर बसतात, त्यांना विचारूयात. नमस्कार, तुम्ही मतदान करता का? वोटर आहे का? वोटिंग करता? नवीनच आहे, पहिलं फर्स्ट टाइम. नाशिकचेच आहेत का तुम्ही? बरं, तुम्हाला माहिती आहेत उमेदवार कोण आहेत? राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे. बरं, पण तुम्ही मतदान करणार का? करू. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुणाकडे बघून मतदान करणार? तुम्हाला काय वाटतं कोण व्हावं पंतप्रधान? मोदी व्हावेत का राहुल गांधी व्हावेत?
आम्हाला राहुल गांधी.
राहुल गांधी.
हां,
इकडे जा, बाहेर या. तुम्हाला काय वाटतं सांगा.
राहुल गांधीच.
राहुल गांधी. बरं, हां, काय वाटतं तुम्हाला राहुल गांधी कशासाठी?
राहुल गांधी.
कारण सांगा, म्हणजे काय?
मोदींनी खूप महागाई केली.
महागाई केली, बरं, अजून?
हां, काही परवडत नाही, काही नाही. सिलेंडर महाग, सगळं महाग.
ओके, सिलेंडर महाग, बरं, पेट्रोल पण महाग.
हां, पेट्रोल महाग. मग
ओके, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की यावेळेस मोदी नको, राहुल गांधी काय करतील चांगलं असं वाटतं तुम्हाला?
हां, मोदी नको. मग करतात, ते सगळ्यांसाठी करतात.
बरं, पण ते झालं तर नॅशनल लेवलला. इथं काय, इथं गोडसे का वाजे?
हां, वाजे.
वाजे म्हणजे मशाल का बरं?
हां हां, मशाल. गोडसेंना देऊन पाहिलं, पण गोडसे पण अटकले होते मध्यंतरी.
गोडसेला पण देऊन पाहिलं, गोडसे अटकले होते. बरं, आणि हे जे आहेत आपले शांतिगिरी महाराज आणि करण गायकर वगैरे माहिती का तुम्हाला?
हां हां, माहिती आहे.
चौरंगी लढत, त्यावर काय फरक पडणार का त्यांच्या ह्याच्यामुळं?
पडल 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 ना.
पडेल त्यांच्यामुळं.
हां.
बरं, ठीक आहे, आपण अजून विचारूया लोकांना. काय म्हणाल, निवडणूक आलेली आहे, हा म्हणत होता महागाई खूप वाढली आहे, गॅस सिलेंडर वगैरे, तर तुम्हालाही तसं वाटतंय का की महागाई खूप वाढली आहे किंवा काय?
हो, वाटतंय ना, सगळेच भाव वाढले भाजीपाल्याचे सगळेच.
बरं, पण मग
किराणा आता एवढे कामं केले तरी पैसे पुरती नाही किराणाला, काय गरिबांनी कसं काय खायचं?
बरोबर, कसं काय 10 वर्षामध्ये काय फरक पडला असं वाटतंय का तुम्हाला?
हं.
हे म्हणतात रेशन आम्ही फुकट देतोय,
काही नाही, काही नाही, नुसतं रेशन फुकट देत आहे, पण काही गरिबाला तेवढंच भेटतं फक्त.
तेवढंच भेटतंय.
हो, मग दुसरं सगळं विकत आणावं लागतं ना मोल्या मागाचं सगळं.
नोकरी वगैरे आहे, रोजगार वगैरे काय
नाही, रोजगार आहे सगळं, हातावरचे आहे आम्ही.
हातावरचे पोट आहे.
हो.
मग तुम्हाला काय वाटतं कोण इथं राजाभाऊ वाजे, हेमंत गोडसे, कोण चांगला उमेदवार ठरेल तुमच्या दृष्टीनं?
हेमंत गोडसे.
हेमंत गोडसे ठरते. तरी पण बघा, म्हणजे हेमंत गोडसे कुणाबरोबर आहेत तर मोदींबरोबर आहेत.
हा का?
हां, नाही असू दे, हरकत नाही. पण मला सांगा अजून कुठले प्रश्न महत्त्वाचे तुम्हाला वाटतं की जे आपले नागरिकांच्या समस्या सोडवू शकतील? महागाई झालं, पेट्रोल डिझेल ते सोडून कुठले मुद्दे तुम्हाला? मोदी, राहुल, तुम्हाला कोण वाटतंय?
हा, राजीव गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधी. राहुल गांधी यांचं मत थोडं गंमतशीर आहे. ह्यांना हेमंत गोडसे म्हणतायत, पण दुसरीकडे म्हणतायत महागाई आहे त्याच्यामुळं मोदी नकोत. आपण आता या साईडला जाऊयात, आणखीन <clears throat> विचारायला बघू. नमस्कार, आम्ही पुण्यावरून आलो, सगळ्या लोकसभा मतदारसंघात हिंडतोय. नाशिकमध्ये हवा कोणाची आहे? राजाभाऊ वाजे, हेमंत गोडसे?
राजा वाजेंची हवा आहे.
येणार निवडून?
येणार, 100% येणार राजा वाजे.
कशामुळं, म्हणजे कामं केलीत किंवा काय?
कामं पण चांगले त्यांचे आणि माणूस पण एकदम चांगला आहे राजा वाजे.
बर बर. आणि गोडसे?
गोडसेचं काही सांगता येणार नाही, कारण त्यांनी काही कामच केलं नाही 2 वर्षात.
दोन, ओके, काय
2-3 वर्षात काहीच 2 टर्मला काहीच काम नाही झालं, काहीच नाही.
दोन टर्मला काय देणार नाही. बरं, पण इथं छगन भुजबळ वगैरे काय करतील, मदत करतील का ह्यांना का काय?
भुजबळांनी कोणालाच मदत नाही केली पाहिजे, मी तर म्हणतो नाही केली पाहिजे.
का बरं? म्हणजे तटस्थ राहिले पाहिजेत
हा, तटस्थ राहिलं पाहिजे.
का बरं? पण आणि भुजबळ असते तर, भुजबळांना जर ते भुजबळ नसते आले, मोदी शहा म्हणत होते भुजबळच पाहिजेत, तरी पण नसते नाही.
तरी नसते आले भुजबळ. नाही नाही, येणारच नाही भुजबळ. नाही, मराठा समाजाने त्यांना पाडलं असतं 100%.
म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं आहे, तो इथं हे होणार म्हणजे मला
हा हा, हो आहे. 100% त्यांना 100% म्हणजे निवडून आलेच नसते भुजबळ.
हो मराठा आरक्षणामुळे, त्यामुळेच ती भीती जाऊन हे केलं नाही तिकडे.
हो हो.
पण आता हे shantigiri maharaj, करण गायकर
shantigiri maharaj हे काय मतं खायला उभे आता, हे मतं खाणार फक्त लोकांचे, हे दोघांचे दोघांचे खाणार.
कोणाचे खा दोघांचे, पण मग त्यामुळे निवडणूक चुरशीची होणार का एकतर्फी होणार?
चुरशीचे होणार, जास्त फरकाने येणारच नाही कोणी.
जास्त फरकाने कोण नाही.
नाही, कारण की बाबा जास्त मतं खाणार शांतिगिरी बाबा.
तुम्ही सांगा. हां, shantigiri maharaj, तुम्हाला काय वाटतंय नाशिकसाठी कोण योग्य उमेदवार आहे?
त्यांनी सांगितलं तेच आहे ना.
तेच म्हणजे कोण? वाजे.
वाजे.
वाजे कशामुळं, म्हणजे त्यांना लवकर तिकीट मिळालं किंवा?
नाही, मनुष्य साधा आहे, साधारण आहे, चांगला आहे, जे स्वभाव चांगला आहे मनुष्य,
बर, ओके, साधा मनुष्य आहे, ओके,
म्हणजे जागेवर आहे, जमिनीवरच आहे, म्हणजे आहे, म्हणजे एवढं असून सुद्धा जमिनीवर येतो.
जमिनीवर आहे आणि जमिनीवर आहे. आणि गोडसेंनी काय दोन टर्म काम केलं नाही तुमचं असं म्हणणं?
हां, हो, काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं.
हं.
बरं, ठीक आहे. बघा, इथं असं वाटतंय की वाजे जे आहेत साधा माणूस आहे, संपर्कातला माणूस आहे, तर त्यामुळं हे वाटतंय.
हां.
आपण यांना विचारूयात. नमस्कार, काय वाटतंय वाजे गोडसे? नाही राजकारणात रस नाही? नाही तुम्ही? बरं, यांना पण रस नाही राजकारणात. आपण ठीक आहे, आपण अजून काय जणांना विचारूयात. हा सगळा परिसर जो आहे गजबजलेला परिसर आहे नाशिकचा. या चौकामध्ये लोक येत आहेत अजून. आपण जरा इकडं या पानपट्टीवर जाऊयात आणि विचारूयात आपण.
नमस्कार, मतदार आहात का तुम्ही?
यस.
बरं, नाशिकमध्ये कुणाची हवा आहे, राजाभाऊ वाजे का हेमंत गोडसे?
राजाभाऊंची.
राजाभाऊ. बरं, कशामुळं, म्हणजे काम चांगलं करतायत किंवा काय सांगा की जरा थोडंसं.
हो. आता ॲक्च्युली मी कामात आहे सर, तुम्ही नंतर बोलतो ना.
बरं, ठीक आहे. हां, तुम्ही सांगा. ठीक आहे, एक अजून विचार, काय काय सांगाल, राजाभाऊ वाजे, हेमंत गोडसे, नाशिकमधलं वातावरण काय आहे, कुणाचा प्रचार जोरात सुरू आहे?
आता कसं आहे, राजा भाऊ गोडसे नित्य 15 वर्षापासून ते आमदार झाले.
हा, हेमंत गोडसे 10 वर्ष खासदार आहेत.
हेमंत गोडसे 10 वर्ष खासदार आहे आणि वाजे यांनी पहिल्यांदा खासदार होऊन गेले.
हां, बर, हां,
आणि आता शिवसेना आणि दोन पक्ष पुढं आली, त्याच्यामुळे नेमकं काय सांगता येणार नाही, काय नेमकं कोण लागेल याचा भरोसा नाही.
पक्ष फूट झाली, बरोबर आहे, पक्ष, हां हां, बरोबर आहे. म्हणजे याच दोन पक्षामध्येच हे आहे, शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे. पण तुम्हाला काय वाटतं, सहानुभूती कुणाकडे आहे, उद्धव ठाकरेंकडे आहे का शिंदेकडे आहे?
हां, आता कसं आहे, राजाभाऊ गोडसे यांनी बी चांगलं कार्य केलेलं आहे.
राजाभाऊ वाजे, हां, त्यांनी काम चांगलं केलं, बरोबर.
वाजे मागं. हां
नाही, पण मला सांगा की हे मोदी म्हणतात नकली सेना उद्धव ठाकरेंची, शरद पवारांची नकली, खरी अजित पवारांची, एकनाथ शिंदे.
हां हां.
तुम्हाला काय वाटतं, शिवसेना खरी कोणाची आहे, उद्धव ठाकरेंची आहे का शिंदेची आहे?
शिवसेना उद्धव ठाकरेची बी नाही, राज ठाकरेची.
राज ठाकरेची आहे,
राज ठाकरेची पण नाही, सेना या बाळासाहेब ठाकरेंची, बाळासाहेब ठाकरेसारखे नेतृत्व पक्षाला मिळून.
बाळासाहेब ठाकरेंची. पण आता बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व वारसा कोण चालवलं, उद्धव ठाकरे का एकनाथ शिंदे, ते सांगा.
आता पक्ष लोक जनता याला पक्ष जे साथ देऊ राहिली,
कुणाला?
मुख्यमंत्री ते शिंदे, एकनाथ शिंदेना.
शिंदे, शिंदेला, एकनाथ शिंदे. बघा हे
आता एकनाथ शिंदेच्या पाठीमागे आहे ती सेना आता.
एकनाथ शिंदे, बरोबर आहे, ह्यांचं म्हणणं बरोबर आहे की कन्फ्युजन आहे. बघा, नाशिकमध्ये फार गोंधळ आहे, कारण दोन उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, वाजे आणि गोडसे. ह्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेमध्ये जी फूट पडली त्याच्यामुळे गोंधळ आहे, कोण येईल माहीत नाही आणि शिवसेना खरी कोणाची हे माहीत नाही. बाळासाहेब ठाकरे शिवसेना वेगळी होती, पण आत्ता तरी जनता शिंदेच्या पाठीमागं उभारते, म्हणजे थोडक्यात गोडसे. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की वाजे, त्यामुळे आता वाजे विरुद्ध गोडसे, नाशिकमधली हवा अजून नक्की कळत नाही, पण चुरशीची निवडणूक आहे, कारण शांतिगिरी महाराज आणि करण गायकर हे देखील आहेत. पण ठीक आहे, नाशिकमधली आपण हवा बघितली, आता आपण अजून सिन्नरला जाणार आहोत, दुसऱ्या एका मतदारसंघामध्ये ग्रामीण, तिथं आपण बघणार आहोत. तुम्हाला या सगळ्या नाशिककरांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या वाजे विरुद्ध गोडसे, तुम्ही तुमच्या कमेंट नक्की कळवा. बघत रहा हवा कुणाची, bolbhidu.